शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत तूर या पिकावरची माहिती. आता तूर पिकावर फुलं जर आले तर त्याचे फुलं आल्याच्या नंतर पाणी कधी बंद करायचं त्याबद्दलची आता आपण माहिती सविस्तरपणे आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तर पाणी कधी द्यायचं त्याबद्दल आता शेंगा धरल्यावर द्यायचं किंवा कसं द्यायचं त्याबद्दल आता आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आता पाहू आपण तूर पिकावरचं नियोजन जे आहे ते. शेतकरी मित्रांनो, तूर ही चांगलेच पीक आहे. तूर पिकाबद्दलचं कसं आहे, सोयाबीन काढून पण तूर येते, सोयाबीनातनी तूर येते, कसं खाली जागेतनी तुरीचं पीक निघते. तर चांगल्या पद्धत चांगली तूर आहे, चांगली तूर आहे. पीक जे आहे तुरीचं ते चांगलंच आहे, कारण ॲव्हरेज पण चांगला काढतो म्हटलं तर चांगला ॲव्हरेज येते, 5-10चा ॲव्हरेज येते. तर शेतकरी मित्रांनो, फक्त याचं व्यवस्थापन चांगलं पाहिजे. आणि शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर जे पाण्याचं नियोजन आहे ते चांगलं असलं तर फुलं धरून चांगले सेटिंग चांगली होते. तर त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सेटिंग कशी झाली पाहिजे त्याबद्दलची आपण काळजी घेतली पाहिजे. तर पहिली म्हणजे पाणी, फवारा, खत आणि त्याच्या मंदातली जे हे असते ते वाई झाली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्याबद्दलचेच आता व्हिडिओ आपण पाहू. तर शेतकरी मित्रांनो, पहिले जे पाणी आहे ते पंजी मारून घ्यायची आपले हे याच्यातनी सोयाबीन काढल्याबरोबर सोयाबीन काढलं की पंजी मारली, पंजी मारल्याच्यानंतर त्याच्या बुडातनी आपण खत फेकून द्यायचं. कोणतंही खत असो, DAP असो, थोडासा युरिया जरी टाकला त्याच्यातनी तरी चालते, DAP किंवा 15-15. तर त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एखादं हे टाकले चालते त्याच्यातनी मायक्रोन्यूटन असं सल्फर गिल्फर. तर त्याच्यानंतर पंजी मारल्याच्या नंतर मग त्याच्यातनी खत फेकून द्यायचं. खत फेकल्याच्या नंतर त्याला पाणी एक देऊन टाकायचं, चांगलं पाणी द्यायचं त्याच्यातनी. तर पाणी दिल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो, ही फुलं असे चांगले फुलं धरते, असं गारावते. तर हे पाहू शकता तुम्ही, आमचं हे वावर आहे, 12 एकराचा पट आहे. शेतकरी मित्रांनो, पुरा असं पिवळा दिसू लागला, असं वाटत आहे की 15चा ॲव्हरेज येईल म्हणून. तर पाहू आता कसं काय आहे. तर ॲव्हरेज आल्याच्या नंतर, काढणी झाल्याच्या नंतर तुम्हाला मी व्हिडिओ टाकणारच आहो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकता, तर त्याच्यानंतर म्हटलं खत टाकणं झालं, पाणी दिलं की पाणी दिल्याच्या नंतर त्याला का नाही 8 दिवस थांबायचं. 8 दिवसाच्या नंतरच ताबडतोब त्याला पाणी द्यायचं. ताबडतोब त्याला 8 दिवसाच्या नंतरच वलं असले तरी द्यायचं त्याला पाणी. आणि शेतकरी मित्रांनो, वल असो किंवा नसो तरी पाणी द्यायचं. तर त्यांना काय होते, ताबडतोब ते फुलं जास्ती धरून घेते. तर त्याच्यानंतर 8 दिवसाच्या नंतर पाणी दिलं की चांगले अशी फुलं धरते. तर शेतकरी मित्रांनो, हे अशी हे पाहू शकता तुम्ही, असे फुलं धरते. तर या फुलाच्या अवस्थेत का पाणी द्यायचं बंद करून टाकायचं. तुमची जमीन कशीही असो, भरकाडी असो किंवा लाल मातीची असो का काळी असो, कशी असली तरी शेतकरी मित्रांनो, त्याला पाणी पूर्ण असं फुलावर फुलं धरले की पाणी पूर्ण असं बंद करून टाकायचं. जिथपर्यंत हे फुलं असे कया शेंगा धरत नाही, शेंगा सांगतो तुम्हाला, जवळपास शेंगा असे समजा पूर्ण शेंगा अशा धरल्या तेव्हा एक पाणी असं पाटपाणी असं धावतं पाणी देऊन टाकायचं. त्यानं काय होते, शेंगा पूर्ण पूर्ण दाणे असे भरून जाते. तर शेतकरी मित्रांनो, तर हे पाण्याचं नियोजन म्हणजे या तुरी पिकावर खास. तर तुम्ही जर त्याच्यानंतर तुरीवर असं असं याच्यावर फुलावर जर पाणी दिलं तुरी, तर ते काय होते, शेंगा धरतच नाही, फुलं धरत राहते, पडत राहते, फुलं धरत राहते, पडत राहते, गळत राहते. हे बा, हे बा, तुम्हाला दाखवतो फुलं कशी गळते. तर हे बा, हे फुलं किती गळलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, हे फुलं गळलेले आहेत कारण इथं आमचं गेट आहे इथं जवळच, तर त्याच्याच्यानं हे पाणी इथं येत राहते आणि ते पाणी त्याच्या बुडातून जात राहते, त्याच्यानं ते फुलं गळत राहते. तर तुम्ही पाहू शकता आपली हे तूर. तर शेतकरी मित्रांनो, असा अंदाज धरलेला आहे की आम्हाला असं वाटते की मागच्या वर्षीच्या हिशोबानं यंदा 8चा ते 9चा ॲव्हरेज येईल अशी अपेक्षा आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाहू आता आपण काढल्याच्या नंतर ॲव्हरेज आलं, ॲव्हरेज किती आहे त्याचा. आता मागच्या वर्षीपेक्षा तर बदल केला आपण याच्यातनी, तर व्हिडिओ टाकणारच आहोत आपण. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माहिती जर समजली असेल, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, हे पहा तुम्ही तूर आमची कशी मस्त तूर दिसू लागली. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.